नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी म्हणजे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झाली, म्हणजे गेल्या वर्षी झालेली. या ठिकाणी पेपर क्रमांक एक माध्यम मराठी प्रथम भाषा आणि गणित हे दोन विषय समाविष्ट असणारे ही प्रश्नपत्रिका, यातील गणिताचे शंभर गुणांचे प्रश्न आपण सोडवणार आहोत. अत्यंत सोप्या पद्धतीचा वापर केला जाणार असल्यामुळं येणाऱ्या परीक्षेसाठी निश्चितच आपणास ही पद्धत उपयुक्त ठरणार, यात शंकाच नाही. या ठिकाणी प्रश्न सव्वीसावा आहे, खालीलपैकी कोणत्या कोनाचे माप तीनशे साठच्या एक छेद चारपेक्षा कमी आहे? तर तीनशे साठचा एक छेद चार म्हणजे तीनशे साठ गुणिले एक छेद चार, चार न नऊला चार नव्वे छत्तीस, चार शून्य शून्य म्हणजे नव्वद अंशाला नव्वद एके नव्वद. नव्वदपेक्षा लहान लहान असताना लघु कोणच आहे. काटकोन हा बरोबर नव्वद आहे, विशाल कोन नव्वदपेक्षा मोठा, प्रविशाल कोन एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा, म्हणजे तीनशे साठचा एकशे चार पटीपेक्षा कमी म्हणजे नव्वदपेक्षा कमी लघुकोन आहे. नंबर तीन अचूक पर्याय. पुढचा आहे, एका शाळेचा एकूण पट सोळाशे आहे. जर शाळेत अठ्ठेचाळीस टक्के मुली असतील तर त्या शाळेत मुलग्यांची संख्या किती? या ठिकाणी अठ्ठेचाळीस टक्के शंभरपैकी अठ्ठेचाळीस मुली असतील तर उरलेल्या उरलेली बावन्न मुलं असणार आहेत. म्हणजे शंभरला बावन्न मुलं असतील तर सोळाशेला किती? या ठिकाणी या दोन शून्य गेल्या, सोळा गुणिले बावन्नचा गुणाकार, सोळा दोन्ही बत्तीसला दोन, हातचे आले तीन, सोळा पंचे ऐंशी तीन त्र्याऐंशी, आठशे बत्तीस या ठिकाणी शाळेतील मुलग्यांची संख्या असणार आहे सोळाशेपैकी. जोसेफने बारा रुपये पन्नास पैसे या दराने दोन पेन, म्हणजे बारा पन बारा रुपये पन्नास म्हणजे साडेबारा, साडेबारा रुपये एक पेन, दोन पेनची किंमत नऊ रुपये, सो सॉरी पंचवीस रुपये, साडेबाराची दुप्पट पंचवीस रुपये. आता पाच रुपये पंचवीस पैसे या दराने पाच पेन घेतले. आता पाच रुपये प्रमाणे पाच पेन घेतले तर पाचा पाचा पंचवीस रुपये झाले. वरचे पंचवीस पैसे प्रमाणे पाच पेनांचे पंचवीस पाचा सव्वाशे, म्हणजे या ठिकाणी पंचवीस आणि एकशे पंचवीस म्हणजे एक रुपया पंचवीस पैसे, सव्वाशे पैसे म्हणजे एक रुपया पंचवीस पैसे, पंचवीस आणि एक सव्वीस रुपये पंचवीस पैसे आणि पहिले पंचवीस रुपये. ओके, पाच रुपये पंचवीस पैशाला पाच रुपयाने गुणलं तर आपल्याला पैसे मिळणार आहे सव्वा सहा रुपये. ओके, रुपये मिळणार आहेत सव्वा सहा. कसे? पाच रुपयाच्या पाच पेन, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पैसेप्रमाणे पाच पेनांचं सव्वाशे पैसे म्हणजे सव्वा रुपये, पंचवीस रुपये सव्वा रुपया या ठिकाणी सव्वा सव्वीस, सव्वीस रुपये पंचवीस पैसे बेरीज केली आपण. पंचवीस तसंच सात पाच अकरा लेखाच्याला एक, दोन दोन चार आणि एक पाच, एकावन्न रुपये पंचवीस पैसे अचूक पर्याय दोन. ओके, या ठिकाणी पहा काही परिस्थिती आहे. एक दोन तीन मधले तीन मधला एक रंगवला आहे म्हणजे एक छेद तीन अधिक एक दोन तीन चार पाच सहा सात मधले तीन रंगवले, सात मधले तीन रंगवतेत म्हणजे तीन छेद सात. ओके, सात छेद तीन लिहिलं तर सो सॉरी सात मधले तीन रंगवले, तिथं चार मधले तीन रंगवलेत म्हणजे तीन छेद चार. या तिघांची बेरीज पटकन करूया. पहिल्या दोघांची बेरीज करण्यासाठी छेद सारखा नाही, तिरकस गुणाकार सात एके सात अधिक तीन त्रिक नऊ भागिले सात त्रिक एकवीस म्हणजे नऊ सात सोळा झाले, सोळा छेद एकवीस आणि अधिक तीन छेद चार मिळवायचं आहे. इथंही सोळा छेद एकवीस आणि तीन छेद चार तिरकाच गुणाकार सोळा चौक चौसष्ट आणि एकवीस त्रिक त्रेसष्ट या ठिकाणी आणि एकवीस चौक चौऱ्याऐंशी छेदांचा गुणाकार आहेच. बेरीज करूया अगोदर, सोळा चौक चौसष्ट एकवीस त्रिक त्र्याऐंशी, चार आणि तीन सात, सात सहा बारा, एकशे सत्तावीस छेद एकवीस चौक चौऱ्याऐंशी म्हणजे अचूक पर्याय पहिला. पुढचा प्रश्न आहे, दोन सहमूळ संख्यांच्या सामायिक अवयवांची दुप्पट टिंबटिंब असते. हे पर्याय आहेत. दोन सहमूळ संख्या, सहमूळ संख्यांची व्याख्या काय आहे तर या ठिकाणी ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एकच असतो त्या संख्या एकमेकींच्या समूळ संख्या असतात. म्हणजे सामायिक अवयव एक, त्याची दुप्पट दोन. अचूक पर्याय चार. आता पुढचा प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी पहा, हे एक झाड बरोबर वीस झाडे आहेत, एकतीस आणि बत्तीसचं उत्तर द्यायचे आहे. साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली? साधना विद्यालय इथं एक दोन तीन चार म्हणजे एकाला वीस आहे, वीस चौक ऐंशी आणि ज्ञानदा विद्यालय एक दोन तीन चार पाच म्हणजे वीसा पाचा शंभर, म्हणजे ज्ञानदा विद्यालयानं या साधनापेक्षा वीस झाडं जास्त लावलेली आहेत. ओके, वीस झाडे जास्त लावलेली आहेत. शंभर हे ऐंशीपेक्षा वीसनं जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे, वृक्षारो वृक्षारोपण कार्यक्रमांतर्गत सहभागी शाळांनी एकूण किती झाडे लावली? मोजूया आपण झाडे किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि एकाला वीस आहे, त्यामुळे सतरा शून्य शून्य सतरा दोन्ही चौतीस तीनशे चाळीस. अचूक पर्याय नंबर दोन. पुढला प्रश्न आहे, आठ हजार सातशे बारा अधिक पावणे तेरा हजार बरोबर किती? आठ हजार सातशे बारा आठ हजार सातशे बारा अधिक पावणे तेरा हजार म्हणजे बारा हजार सातशे पन्नास रुपये. कारण एक हजारचा एक चतुर्थांश म्हणजे दोनशे पन्नास, दोनशे पन्नासची तिप्पट म्हणजे पाऊन सातशे पन्नास. बेरीज दोन, दोन आणि दोन पाच आणि एक सहा, सात आणि सात चौदा चार हातच्याला एक, हे बारा आणि एक तेरा, तेरा आणि आठ एकवीस, एकवीस हजार चारशे बासष्ट. अचूक पर्याय पहिला.
पुढचा प्रश्न, सोहमने दोन हजार रुपयाच्या सहा नोटा बदलवून शंभर रुपये आणि पन्नास रुपयाच्या समान नोटा घेतल्या असता शंभर रुपयाचे किती नोटा होत्या मिळतील? दोनशे दोन हजार रुपयाच्या सहा नोटा म्हणजे बारा हजार रुपये. या ठिकाणी शंभर रुपये आणि दीडशे रुपये एकूण शंभर रुपये आणि पन्नास रुपये दीडशे रुपये झाले. याला आपण बारा हजाराला भागलं दीडशेनं तर शून्य शून्य गेले, पंधरा आठ वीसाचे शून्य ऐंशी आलं, म्हणजे ऐंशी रुपयाच्या शंभर नोटा आणि पन्नास रुपयाच्या पण ऐंशी. अचूक पर्याय तिसरा. पुढचा प्रश्न, निशाने एक हजार तीनशे पन्नास रुपयास घेतलेली एक वस्तू एक हजार सातशे तीस रुपयास विकली, या व्यवहारात तिला किती नफा किंवा तोटा झाला? आता तेराशे पन्नास रुपयास घेतलेली वस्तू सतराशे तीस म्हणजे एक हजार सातशे तीस रुपयाला विकली जाते, म्हणजे ज्यादा पैसे घेतले जातात, विकून ज्यादा पैसे मिळतात. किती ते काढायचे आहे? विक्री या ठिकाणी एक हजार सातशे तीस आहे आणि खरेदी एक हजार तीनशे पन्नास आहे. वजाबाकी करायची, हे शून्य, तेरामधून पाच गेले उरले आठ, हिताच्या दिला सातमधून तीन एक चार गेले, सातातनं चार गेले तीन उरले, तीनशे ऐंशी रुपये नफा. अचूक पर्याय चार. बाराने विभाज्य असलेल्या दोन अंकी संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास डावीकडून पाचवी संख्या कोणती? उलट्या मोजापून बाराचा पाडा, बारा एके बारा, दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा संग बहात्तर, बाराशे ते चौऱ्याऐंशी, बारा अठ्ठे शहाण्णव. आता बारा नव्वे एकशे आठ होणार आहे, दोन अंकी संख्येपेक्षा मोठी संख्या होणार आहे, म्हणजे या ठिकाणी उतरत्या क्रमाने मांडलेली आहे शहाण्णव चौऱ्याऐंशी बहात्तर साठ अठ्ठेचाळीस छत्तीस चोवीस बारा. डावीकडून पाचवी संख्या म्हणजे शहाण्णवकडून एक दोन तीन चार पाच अठ्ठेचाळीस संख्या आहे. अचूक पर्याय तिसरा. या ठिकाणी अफरोजने बारा किलोमीटर तीनशे मीटर, बारा किमी तीनशे मीटर अंतरापैकी नऊ किमी पाचशे मीटर अंतर सायकलने पार केले. उर्वरित अंतर तिने धावत पार केले, तर तिने किती अंतर धावत पार केले? तर बारा पॉईंट तीनशे म्हणजे बारा किमी तीनशे मीटरमधनं नऊ किमी पाचशे मीटर वजा करायचं. हे शून्य दोन तशाच, तेरामधून पाच गेले उरले आठ, हिता हातच्या दिला बारामधून नऊ एक दहा गेले उरले दोन, दोन पॉईंट आठशे म्हणजेच दोन पॉईंट आठ, पॉईंट आठ पॉईंट ऐंशी पॉईंट आठशे सगळं स सगळे समान अंक आहेत हे, त्यामुळे दोन पॉईंट आठशेऐवजी दोन पॉईंट आठ, त्यामुळे दोन पॉईंट आठ किमी अचूक पर्याय पहिला. इथं बारा किमी तीनशे मीटर असं लिहायचं, बारा पॉईंट तीनशे, नऊ किमी पाचशे मीटर असं लिहायचं नऊ पॉईंट पाचशे, बारा पॉईंट तीनशेमधून नऊ पॉईंट पाचशे वजा करायचे, दोन शून्य तशाच, तेरामधून पाच गेले आठ, एक हातचा जो घेतला आहे तो दिला इथं नऊ एक दहा वजा करायचे आहेत, बारामधून दहा गेले दोन उरले, दोन पॉईंट आठशे म्हणजे दोन पॉईंट आठ किमी अचूक पर्याय पहिला. ओके.
खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पहिलं, इष्टिका चित्ती त्रिमितीय असते, बरोबर आहे. इष्टिका चित्तीला बारा कडा असतात. या ठिकाणी इष्टिका चित्ती समजा हा खोडरबर आहे तो वरच्या चार कडा आहेत, तळाच्या चार आठ, उभ्या चार बारा. इष्टिका चित्तीची सर्व पृष्ठे चौरसाकृत असतात, हे विधान चुकीचं आहे, कारण घनाकृतीची पृष्ठ चौरसाकृती असतात ज्याची लांबी रुंदी उंची समान आहे. या ठिकाणी चुकीचं विधान आहे. तिसरं अचूक पर्याय तीन. इष्टिका चित्तीची लांबी रुंदी व उंची मोजता येते, बरोबर आहे विधान. सव्वा बावीस हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? या ठिकाणी सव्वा बावीस हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? सव्वा बावीस हजार म्हणजे हजारचा चौथा भाग दोनशे पन्नास आपण पाहिलं, बावीसच्या पुढे दोनशे पन्नास म्हणजे बावीस हजार दोनशे पन्नास ही सव्वा बावीस हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात अशी लिहितात. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. पुढील प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.